कोचुवेली इंदोर एक्सप्रेस प्रथम थांबा मिळाल्यानंतर आदरणीय मान्यवरांच्या हिरवा झेंडा दाखवल्यानंतर गाडी निघालेली आहे. आपल्या सर्वांच्या आनंदात भर टाकणारा आजचा हा दिवस, आनंदाचा क्षण आणि आपले सगळ्यांचे लाडके.
खूप दिवस संबंध रेल्वे प्रवासी संघटनांची पेणपासून ते चिपळूणपर्यंत मागणी होती. त्या दूरपल्ल्यांच्या गाड्यांना कुठेतरी मध्यभागी त्या ठिकाणी थांबा मिळावा. रत्नागिरीला आहे, थेट पनवेलला आहे, परंतु रत्नागिरी ते पनवेल हे अंतर जवळपास चारशे किलोमीटरचं आहे. अशा वेळेला इथून रोहासारखं शहर वाढलं आहे, माणगावसारखं शहर वाढलं आहे. अशा वेळेला दक्षिण ते उत्तर अशी जी काय Kokan Railway, सेंट्रल रेल्वे आणि उत्तर रेल्वे ही जी काय धावत असते, अशा या महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी होती. इथे तांत्रिक थांबा होता, टेक्निकल हॉल्ट होताच, त्याचं कमर्शियल हॉल्टमध्ये आज आपण रूपांतर करण्यामध्ये यशस्वी झालो.